आज सकाळपासून जिल्हा सामान्य रुग्णालयांमध्ये रुग्णांना त्या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम झाला आणि आज सकाळी नऊ वाजेपासनं गर्दे हॉल बुलढाणा या ठिकाणी सुद्धा रक्तदान शिबिर हे सुरू केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. त्याचबरोबर आज आम्ही या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार केला आणि शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा एक अतिशय सुंदर मेळावा या ठिकाणी संपन्न झाला आहे. जनतेमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. सगळ्यांना आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांबद्दल प्रेम आहे आणि एकमेव व्यक्ती असा आहे की जो अतिशय सच्चा आहे, प्रामाणिक आहे, संयमी नेतृत्व आणि कणखर नेतृत्व असं आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांबद्दल म्हणता येईल. त्यामुळे आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना आपल्या माध्यमातूनही मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. राज्यातल्या मंत्रिमंडळांचे म मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे कारनामे आणि काही लोकप्रतिनिधींनी दाखवलेले करारनामे हे सगळं पाहिल्यानंतर अतिशय वाताहत आज राज्य सरकारमध्ये जे काही मंत्रिमंडळातले मंत्री असतील आणि काही लोकप्रतिनिधी असतील यांनी राज्याची पूर्ण एक प्रतिमा मलिन करण्याचं काम मागच्या काही दिवसांमध्ये केलेलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे की कृषी मंत्रीपद ज्यांच्याकडे आहे ते कधी शेतकरी बांधवांना भिकारी म्हणतात. आता काही दिवसांपूर्वी त्यांनी शासनालाच भिकारी म्हटलं, पुन्हा ते म्हणतात की नुकसानीचे पैसे देऊन मग शेतकरी काय त्याच्यात साखरपुडे करतात. अशा प्रकारची बेताल वक्तव्य करणारे कृषी मंत्री दुर्दैवाने आमचं ज्या सभागृहामध्ये आम्ही आज हजारो लोकांची, करोडो लोकांची आज त्या ठिकाणी टॅक्स दिला जातो आणि त्यातून विधानसभेचं कामकाज चालतं, त्या विधान भवनामध्ये हे मंत्री खुशाल रमी खेळताना आढळतात. हे या राज्याचं दुर्दैव आहे. मला असं वाटतं की मागच्या काही दिवसामध्ये ज्या पद्धतीने महायुतीमधील लोकप्रतिनिधींनी आणि मंत्र्यांनी कारनामे आणि करारनामे करून दाखवलेले आहेत ते सगळं पाहिल्यानंतर मतदार आज डोक्याला हात लावत असतील की कुठून यांना आम्ही त्या ठिकाणी सभागृहात पाठवले. आज महाराष्ट्रातला शेतकरी हा अतिशय हवालदिल आहे. बुलढाणा जिल्ह्यातलाच जर विषय घेतला आपण तर त्या ठिकाणी देऊळगावराजा तालुक्यातील आमचे दिवंगत कैलास नागरे हा निश्चितच मार्ग नाही आहे, परंतु या राज्यातील शेतकरी बांधवांना विश्वास हे सरकार देण्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे हे तितकंच खरं आहे. यांनी सांगितलं होतं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतबारा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 ही घोषणा दिली होती. दुर्दैवाची गोष्ट आहे, आज आठ महिन्यांहून अधिक काळ उलटलाय तरीही शेतकऱ्यांचा सातबारा हे कोरा करू शकलेले नाहीत. लाडक्या बहिणींच्याही खात्यामध्ये अजूनही रकमा ह्या जमा वेळेवर होत नाहीत आणि केवळ हेच नाही तर तरुणांना रोजगार या ठिकाणी ते देऊ शकलेले नाहीत. असे अनेक गोष्ट आहे की ह्या जर बाबी सगळ्या आपण पाहिल्या तर हे सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी झालेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेना पक्ष कशा पद्धतीने तयारी या ठिकाणी आहे?
नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आमची सगळी जी काही तयारी आहे राज्यस्तरावरीलही असेल आणि जिल्हास्तरावरील असेल, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
आमच्या सहकारी असतील, मित्रपक्ष असतील, महाविकास आघाडीतले इतरही पक्ष असतील, सगळ्यांना विश्वासात घेऊन कशा पद्धतीने आखणी करता येईल आणि भविष्यातल्या निवडणुका ज्या आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडीचा आणि शिवसेनेचा आपल्याला कशा पद्धतीने जास्तीत जास्त लोक निवडून आणता येईल या दृष्टीने आमची तयारी चालली.